1 1 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Express. कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर 10111 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस.
नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज संगमेश्वर येथे Sahil Ambavkar यांच्या देखाव्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि तुम्ही मागे जर माझ्या मागे बघत असाल तर संगमेश्वरवरून आपण जर गेलो तर उक्षी स्टेशन लागतं. त्याच्यानंतर यांनी आपल्याला संगमेश्वरचं जे ST stand आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि परत तुम्ही बघू शकता बैलगाडी आहे, निसर्ग सौंदर्य काय आहे आणि सह्याद्रीमध्ये वसलेलं संगमेश्वर कसं आहे हे यांनी या देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, हा देखावा बनवायला त्यांना किती दिवस लागले, या देखाव्याची संकल्पना त्यांना कुठून आली आणि हा देखावा कशा पद्धतीने त्यांनी हा साकार केला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मगाशी मी बोलल्याप्रमाणे Sahil Ambavkar आपल्याला ह्या देखाव्याबद्दल सगळी माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला Aapla manus vm वर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर माझा पहिला प्रश्न आहे की हा जो देखावा तुम्ही साकार केलेला आहे त्याबद्दल आम्हाला माहिती जाणायला आवडेल. आणि हे जर माझ्या माहितीप्रमाणे असेल तर हे संगमेश्वरचं नवीन स्टेशन आहे, Railway station आहे, तर त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
Railway station. हो, हे आता संगमेश्वरचं नवीन जे रेल्वे स्टेशन झालंय त्याचा देखावा म्हणून इथे साकार केलाय मी. संगमेश्वरच्या रेल्वे स्टेशनमध्ये जशी बस येते आपली संगमेश्वर रेल्वे स्टेशन, तर ती बस इथे मी दाखवली आहे, रिक्षा दाखवलेली आहे.
हा हा बरोबर.
पुन्हा इथून आपण आतमध्ये जाणार, इथे डिपार्चर अरायवल सर्व दाखवलेलं आहे.
हम्म
माणसं ज्याचे आत येतात बाहेर जातात ते दाखवलं आहे.
हम्म
पुन्हा त्या साईडला तिकीट डेपोचं दाखवलं आहे आणि स्टेशनला जसं बसण्यासाठी जागा वगैरे असते तसं सेम तिथे दाखवलेलं आहे मी.
अच्छा. हम्म
आणि त्याच्यानंतर संगमेश्वरमधनं ट्रेन पुढे गेली की उक्षी स्टेशन लागतं, ते उक्षी स्टेशनचं छोटंसं असं हे करून दाखवलं देखावा.
हम्म हम्म
आणि उक्षी स्टेशनच्या बाजूला असणारा सुंदर असा रानपाट धबधबा आहे, तो इथे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अच्छा.
आणि त्याच्याच बाजूला जो उक्षीचा बोगदा आहे तो एक दाखवण्याचा छोटासा प्रयत्न मी केलेला आहे.
हा. अच्छा. हम्म हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने साहिलने आपल्याला माहिती दिलेली आहे की हा देखाव्याचं वैशिष्ट्य काय. तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की हा देखावा बनवायला तुम्हाला किती दिवस लागले?
हा देखावा बनवण्यासाठी तर मी 1.5 ते 2 महिने वेळ लागला मला, कारण की मी जॉबला आहे त्याच्यामुळे मला वेळ मिळत नाही.
बरोबर.
जसा जसा मला वेळ मिळायचा, मला सोमवार सुट्टी असते, त्याला सुट्टीला येऊन मी थोडं थोडं काम करून जायचो घरी येऊन. असं मी देखावा केला.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ह्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की जॉब सांभाळून सुद्धा एवढा मोठा भव्य दिव्य देखावा, तोही आपल्या संगमेश्वरच्या ठिकाणी आणि गावच्या ठिकाणी एवढं उत्कृष्ट कलाकृती उभी राहू शकते, हे खूप आपण ह्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि अजून मी तुम्हाला एक गोष्ट अधोरेखित करतो की गेले 7 वर्ष हे वेगवेगळे देखावे संगमेश्वरकरांसाठी घेऊन येत आहेत आणि दाखवत असतात. तर मी आपल्या माणूसच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो की संगमेश्वर तालुक्यामधील जे जे लोक असतील किंवा वरिष्ठ लोक असतील, मोठमोठे लोक असतील, त्यांनी या देखाव्याला जरूर भेट द्यावी आणि ह्या कलाकाराचं कौतुक करावं, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर हा पूर्णपणे तुम्ही जर देखावा बघितला तर हा पूर्णपणे देखावा पर्यावरण पूरक आहे आणि इको फ्रेंडली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारे निसर्गाला हानी होणार नाही अशा पद्धतीचा हा देखावा करण्यात आलेला आहे. आणि ह्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न करताय की संगमेश्वर हे आपलं खूप भव्य दिव्य आहे आणि एक चांगल्या वाटचालीकडे चाललंय. तर संगमेश्वरकडे पर्यटन स्थळ म्हणून आपण बघितलं पाहिजे आणि संगमेश्वरला नवनवीन पर्यटकांनी देखील भेट देण्यात दिली पाहिजे, असं या व्हिडिओच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अजून आपण जाणून घेणार आहोत की ह्या इकडे देखील हे त्यांनी दाखवलेलं आहे, तर ह्याबद्दल देखील आपल्या प्रेक्षकांना सांगा.
इथे आता मी लिहिलंय स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तर आपल्या कोकणात संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्यातलं संगमेश्वर हा तालुका आहे. त्या तालुक्यात छोटी छोटी अशी प्रसिद्ध अशी पर्यटन स्थळ आहेत.
स्थळ आहेत, बरोबर.
तर तिथे काही लोकांना माहितीच नाहीये की अशी पर्यटन स्थळ आहे तिथे. तर त्याचा छोटासा असं फ्रेम मी लावलाय. कर्णेश्वर मंदिर आहे, छत्रपती संभाजी महाराज स्मारक आहे कसब्यामध्ये, संगमेश्वरमध्येच आहे. सप्तेश्वर मंदिर आहे, पुन्हा मार्लेश्वर आहे, तिथे मार्लेश्वर धबधबा आहे, उक्षी धबधबा आहे.
सप्तेश्वर आहे, मार्लेश्वर उक्षित आहे,
पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यात बघायला गेलात तर रत्नदुर्गा शिवसृष्टी आहे, गणपतीपुळे आहे, जयविनायक मंदिर आहे.
रत्नदुर्ग अच्छा.
तर ह्याही ठिकाणं पण जशी ही गणपतीपुळे जयविनायक प्रसिद्ध आहे, तशीच ही संगमेश्वर मधली पण ठिकाणं प्रसिद्ध झाली पाहिजे.
प्रसिद्ध आहेत. म्हणजे ह्याच्यातून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या संगमेश्वरमध्ये देखील खूप अशी पर्यटन स्थळ आहेत जिथे आपण भेट देत नाही. तुम्ही जर बघितलं तर पुण्याकडे लोक जातात, कोकणात जातात, रत्नागिरीत जातात, गणपतीपुळ्यात जातात, पण आपल्या संगमेश्वरमध्ये मार्लेश्वर, सप्तेश्वर किंवा तुम्ही जर बघितलं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे कसब्यातलं, तिकडे भेट देत नाहीत, पण छावा चित्रपटामुळे सगळेजण तिकडे आकर्षित झालेले आहेत आणि आता तिथे भेटी वाढलेल्या आहेत. म्हणजे खूप असं कौतुक करण्यासारखं आहे की संगमेश्वर मधली आपली ग्रामस्थ मुलं, एवढी तरुण मुलं मेहनत घेतात आणि संगमेश्वरचं जास्ती लोकांपर्यंत महत्व पटावं म्हणून एवढी मेहनत करून एवढी कलाकृती साकार करतात.
तर खूप अभिनंदन. पुन्हा एकदा मी अजून एका प्रश्नाकडे वळणार आहे. ती आत्ता सगळी मुलं, तरुण मुलं आपले गणेशोत्सवामध्ये काही ना काही नवीन आणतच असतात, पण त्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश असा तर थर्माकॉलचा पहिला वापर केला नाही पाहिजे. जे काही डेकोरेशन असेल ते नैसर्गिक, म्हणजे निसर्गाला त्याचा कोणता हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कुठलं कुठलं तरी विचित्र काहीतरी दाखवणे हे दाखवलं नाही पाहिजे. असा पुट्ट्याचा वापर करून खूप काही काही करता येतं, खूप संकल्पना नवीन नवीन करता येतात. तर तसंच डेकोरेशन तुम्ही पण करा, तसंच हे करा.
तुम्ही केलं पाहिजे. तर खूप चांगला संदेश दिलेला आहे की आपण पर्यावरणाला कोणत्याही प्रकारे हानी न करता देखील चांगली उत्तम अशी कलाकृती सादर करू शकतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या देखाव्याच्या माध्यमातून यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुन्हा एकदा तुमचे हार्दिक हार्दिक आभार, आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे हार्दिक आभार पुन्हा मानतो. आणि गणरायाचरणी आपण प्रार्थना करूया की आपलं संगमेश्वर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं, पर्यटन आपलं वाढावं आणि आपली कोकणी माणसं आपल्या इकडे ओढली जावीत, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा
मोरया.